तर इथं बघू शकता, इथं माझी मम्मी आणि आजी बिबड्या बनवतोय आणि आता आपण त्यांना विचारणार आहे बिबड्या कशा बनवतात, बिबड्या काय असतं नक्की. तर चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात.
कस तरी झाले.
ना आता मी आजीला रेसिपी विचारतोय. आजी मला सांग कशी बनवते तू बिबड्या, या काय काय टाकलंय तो याच्यात?
त्याला मठ भाजून टाकलं, मिरची दुसऱ्या दिवशी घालायची.
मटण बाजरी.
आता मी मम्मीला विचारतोय, मम्मी काय काय टाकायचं याला, काय कशी बनवतात ते?
अरे पहिली बाजरी भाजायची, मटकी भाजायची. मटकी भाजल्यावरती भिजत घालायची दोन दिवस. दुसऱ्या दिवशी मिरच्या दळायच्या, त्याच्यात भिजत घालायच्या मटकीमध्ये दळी त्याच्यात
बरडून घालायची, बरडून घालायची.
हे करायचं, ल लसणाची पात घालायची, ओवा घालायचा, मी मीठ घालायचं, पीठ मळायचं, तासभर मळून ठेवायचं आणि मग करायचं.
पण मठ भिजाय भिजाय घालत्यात मठ दोन दिवस.
चांगली चविष्ट आहे.
तर मित्रांनो अशा पद्धतीने सासू सुना बिबड्या बनवतात आणि इथं बघू शकता एकदम गोल आकार अशा बिबड्या बनवलेल्या आहेत. जर कोणाला पाहिजे असेल तर कमेंट करा, तुम्हाला घरपोच बिबड्या पोचल्या जातील. ए पोचावशील ना तू?
नाही,
आता तू जा ना घेऊन, पैसे भेटतील तुला.
मला नको.
<laughs> तर मित्रांनो आजी म्हणते मला खायला गेल्या ते वापायला नाही केलेल्या. मम्मी तू तू नेशील का नेऊन?
हा देईन म्हणा, येऊ द्या, ते करून देतो.
बघा बिझनेसमॅन लोक आहेत इथं सगळे, इथं सगळे पैसेवाले लोक आहेत.
पीठ घे चल.
इथं बघू शकता आता बिड बिबड्यांचं बनवायचं काम चालूच आहे आणि अशा पद्धतीने सुंदर अशा प्रकारे बिबड्या बनवल्या जातात. आणि बिबड्या आता रिअरलीच कोणतरी बनवतं किंवा कोणतरी खातं, काय काय लोकांना बिबड्या म्हणजे काय हे सुद्धा माहीत नसेल. पण आमच्या घरी कसं आहे, असं नाही म्हणायला पाहिजे, पण म्हातारी लोक आहेत त्यांना बिबड्या वगैरे लागतात, मिरची वगैरे लागते, त्यामुळं चालूच असतं. आणि इथं बघू शकता आपली माडी, तिकडे एक आजी बसलेली मस्त की निवांत, असं सिस्टमॅटिक पद्धतीने चाललेलं कामकाज आपलं. तर तुम्हाला जर बिबड्या पाहिजे असतील किंवा बिबड्या बनवायच्या असतील तर नक्की कमेंट करा, तुम्हाला एकदम डिटेलमध्ये रेसिपी सांगितली जाईल आणि मी तुम्हाला रेसिपी पण सांगतो. चला तर बाय. तर मित्रांनो.